काही इंटरव्ह्यू घ्यायला सांगितलेले आहेत, जेजुरीला, सासवडला, जिल्हा परिषद, तालुका पंचायतीला त्या भागात अशा प्रकारे सांगितलेलं आहे आणि ते त्यांची चर्चा करतील आणि मला बुधवारी त्याच्याबद्दलचं ब्रिफिंग करतील आणि मग आम्ही त्याबद्दलचा निर्णय घेऊ.
दादा, मात्र कार्यकर्ते असं म्हणतायत की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही तर कार्यकर्ता कसं जगणार? स्वबळावरती निवडणुका लढवा. तुमचा सुद्धा तोच आग्रह आहे का?
नाही नाही नाही, कार्यकर्त्यांचा आग्रह राहणारच ना, कारण एक तर 9 वर्षांनी निवडणुका होत आहेत. आता 9 वर्ष म्हणजे एक वर्ष कमी, एक अख्खी बॅच बाजूला गेली ना. मग सुरुवातीचा 2017ला निवडून आलेला एखादा सहकारी आज 2025ला उभं राहायचं म्हणतोय, पण त्या मधल्या 9 वर्षात बरेच नवीन कार्यकर्ते पण तयार झाले, बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, बरेच काही राजकीय बदल झालेले आहेत, काही वेगवेगळ्या पक्ष देखील निर्माण झालेले आहेत, असं सगळं घडलेलं आहे. आम्ही साधारण हे सगळं करत असताना निवडून येण्याची क्षमता, ज्याला आपण इलेक्टिव्ह मेरिट म्हणतो, ते बघून तिकीट द्यायचं असं तत्वता ठरवलेलं आहे.
स्थानिक आघाड्यांच्या बाबतीत तुम्ही म्हटले की स्थानिक स्तरावरती निर्णय होतो, तर NCP SP बरोबर सुद्धा अलायन्स केला पाहिजे असं काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, तसं होईल का? म्हणजे तो नवा फॉर्म्युला जे म्हणतात की दोन्ही महापालिका किंवा जिल्हा परिषद यात
आता त्याबद्दल एकदा आरक्षण निघेपर्यंत बोलणं हे फार घाईचं ठरेल आणि आम्ही महायुतीमध्ये आहोत. आता काही काही बाबतीत तुम्हाला आठवत असेल, पाठीमागे देखील आघाडीच्या काळात
पुणे पॅटर्न.
तेच मी सांगणार होतो, 2.5 वर्षाच्या करता पुणे पॅटर्न झाला होता. शेवटी कसं असतं पत्रकार मित्रांनो, तिथली तिथली परिस्थिती, तिथं असणारे आज महायुतीतले 3 पक्ष आहेत, त्याच्यातला जो पक्ष पॉवरमध्ये तो इतर दोघांशी कसा वागतो त्याच्यावर पण बरंचसं अवलंबून असतं, तिथला लोकप्रतिनिधी कसा वागतो. काही जण फार टोकाचं निवडून येऊन मदत घेतात आणि निवडून आल्यानंतर अजिबातच विचारत नाही. हे तिन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये घडतं, म्हणजे कुठल्या एका पक्षाला किंवा त्या निवडून आलेल्या व्यक्तीला जबाबदार धरत नाही, पण ह्या घटना घडतात, त्याच्यामुळे इतक्या लवकर अशाबद्दलचं मत व्यक्त करणं फार घाईचं होतं.
नाही पवार,
पण दादा, या बाबतीत ना बैठका देखील झाल्यात असं कळतंय. दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्याच्या म्हणजे स्थानिक लेवलला काही बैठका झाल्यात का त्यांच्या पक्षाकडून आणि आपल्या पक्षाकडून काही की काय गणित कसं?
नाही, मला आज तसं कोणी सांगितलं नाही.
नाही, पण तुमची भावना आहे का दादा?
मी अंदाज घेतला, परंतु मला तुम्ही म्हणताय तसं सांगितलं नाही. मी बुधवारी त्याबद्दल एक मिनिट,
जिल्हा परिषदेबाबत प्रामुख्याने जिल्हा परिषदेबाबत.
दादा,
बुधवारी मी आल्यावर नक्की याबद्दलचा विचार.
नाही, मात्र पवार साहेब बोलताना असं म्हणाले की भाजप सोडून कुणाशी युती चालेल.
दादा, दोघांनी एकत्र यावं असं वाटतं.
हो, मी पेपरला ते वाचलं.
जर मग आता मग पवार साहेबांनी एक हात पुढे केला असं म्हणायचं का?
नाही, पवार साहेब इतकी मोठी व्यक्ती आहे, इतका त्यांना प्रचंड मोठा अनुभव आहे राजकीय क्षेत्रातला, आणि नेहमीच सगळेजण त्यांच्याकडे आदराने बघतात, म्हणजे सर्वच राजकीय पक्ष. आम्ही आता देवेंद्रजी वगैरे पण ज्यावेळेस बोलत असताना आम्हाला ते जाणवतं. परवा पण कोल्हापूरच्या कार्यक्रमामध्ये आपल्या बाळासाहेब जाधवांचा कार्यक्रम झाला तेव्हा पण मी सगळं बारकाईनं, तुम्ही जसं बारकाईने बघता तसं मी बारकाईनं बघत पण होतो आणि ऐकत पण होतो. तर त्यावेळेस पण तसं मला जाणवलं. तर नंतर ते म्हणाले की बाबा आज देश पातळीवर जे वरिष्ठ सर्वात नेते आहेत त्याच्यात जे अर्धा नेत्यांची नावं घेतली जातात ते पवार साहेबांचं साहजिकच नाव वरच्या क्रमांकावर असतं.
पण दादा, तुमची इच्छा आहे का साहेबांच्या सोबत जायची स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये?
मी तुम्हाला सांगितलं ना, बुधवारी त्याच्या संदर्भामध्ये शेवटी लोकशाहीमध्ये आमचे कार्यकर्ते काय, बहुमतांचं काय मत आहे ते फक्त जाणून घेऊन त्याच्याबद्दलचे निर्णय होतात. आणि मी मागं काही <clears throat> वेगवेगळे <clears throat> दाखले पण दिलेले, इतक्या लवकर त्याबद्दलचं मत व्यक्त करणं फार घाईचं ठरेल.
दादा, तुमच्या पक्षातल्या दोन महिला नेत्यांना तुम्ही बोलवलं होतं.
दादा, तुमच्या पक्षात.
दोन महिला नेत्यांचा वाद गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे, चाकणकर वर्सेस ठोंबरे. ठोंबरेंनी तर आंदोलन देखील केलं की राजीनामा द्या, त्या वादावर कसा पडदा टाकलाय?
नाही, त्या वादावर मला नंतर असं कळालं की त्या दोघींनी पण एकमेकाच्या विरोधामध्ये कंप्लेंट केलेली. तर माझी आज CP मला भेटायला आले होते कर्सी म्हणून. मध्ये काही घटना पुण्यामध्ये काही गोळीबार वगैरे, ते गोळीबार नाही म्हणजे त्या कोयता ज्या तुम्हाला जे त्याला नाव द्यायचं ते द्या, तशा घटना घडल्या. म्हणलं हे काही बरोबर नाही. पुणे विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक शहर, राजधानी म्हणून ओळखली जाते, ह्या सगळ्या गोष्टी असताना पुणेकरांना हे अजिबात आवडत नाही. तुम्ही कुणाचाही मुलाहिजा ठेवू नका, कुठलाही राजकीय कुणाचा दबाव जर तुमच्यावर असेल तर त्यालाही तुम्ही अजिबात महत्त्व देऊ नका. तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून संविधानाने, कायद्याने, घटनेने जे सांगितलेले आहे जरा पाणी ते करण्याचा प्रयत्न करा, असं मी त्यांना सांगितलं. आणि म्हणलं मला पण एक लोकप्रतिनिधी म्हणून हे आवडत नाही. शेवटी माझी पण भूमिका म्हणलं स्पष्ट असते.
त्या तक्रारीबद्दल काय म्हटलंय?
त्यावेळेस मला ते तक्रारीबद्दल म्हणले दोघांच्याही क्रॉस कंप्लेंट आल्या. म्हणलं त्याच्यामध्ये एखाद्या लेडी ऑफिसर जरा इम्पार्शियल म्हणजे चांगल्या पद्धतीने, प्रत्येकाची एक प्रतिमा असते ना, चांगल्या अधिकारी, सगळे चांगले अधिकारी असतात, पण त्यातल्या त्यात चांगले जे महिला अधिकारी असतील तिला त्यांचा तपास करायला द्या. कारण दोघी वेगवेगळे सांगतात, दोघींच्याकडे वेगवेगळे व्हिडिओ आहेत, दोघींच्याकडे वेगवेगळे सोशल मीडियामध्ये एकमेकाला ट्विट केलेलं असं काही काही बरंच आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस दोन्ही महिलांच्याकडनं हे असं ऐकायला मिळतं आणि पोलीस कंप्लेंट ऑलरेडी झालेली आहे. सहसा माझा स्वभाव असा आहे की ज्यावेळेस पोलीस कंप्लेंट होते त्यावेळेस पोलिसांचं काम आहे नीटपणे तपास करणं, नीटपणे चौकशी करणं आणि काही फॅक्ट आहे ती समोर आणणं. तर ते म्हणले ठीक आहे, मी तसं लक्ष घालतो. म्हणलं बुधवारपर्यंत आम्हाला सांगितलं तर बरं पडेल.
तुम्ही गेले 2 दिवस एक वाद सुरू, तुम्ही खरं काल मुंबईत बोलला त्याच्यावरती, पण आता पुण्यात आलात, त्या वादावरून बऱ्याच चर्चा सुरू होत्या. काल तुम्ही पडदा टाकायचा प्रयत्न केला, व्यवहार रद्द होईल, पण पुन्हा एक नवीन पत्र आलं की 21 आणि 21 म्हणजे व्यवहार पूर्ण करायचा आणि रद्द करायचे असे मिळून 42 कोटी रुपये भरावे लागतील, त्याशिवाय व्यवहार रद्द होणार नाही.
42 कोटी ठरण्याची
मग आताच काही लेटेस्ट
हो का, ह्याबद्दल मला पण तुम्ही म्हणता अशी मागाशी कुणीतरी बातमी दिली. एक तर व्यवहारच तो झाला नाही. खरं तर त्याचं खरेदी खतच व्हायला नको होतं. ती कागदपत्र ज्यावेळेस बघितली ना त्यावेळेस रजिस्ट्रारनी त्याचं खरेदी खतच नोंदणीच कशी केली तेच कळत नाही. असे बऱ्याच गोष्टी आहेत. परंतु मुख्यमंत्र्यांना माझ्या कानावर ही गोष्ट आली त्यावेळेस मी लगेचच सांगितलं की कुणी जरी असलं तर त्याचं योग्य पद्धतीनं चौकशी झाली पाहिजे. कारण मला पण गेल्या 35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेकदा आरोप झाले. आरोप सिद्ध तर झालेच नाही, पण माझी बदनामी प्रचंड झाली. म्हणजे काही काही आरोपाच्या बद्दल तर निवडणुका जवळ आल्या की ते सुरूच व्हायचं, निवडणुका संपल्या की पुन्हा ते थंड व्हायचं, असे ते सगळे प्रकार तुम्हाला पण माहिती आहे. आता यामध्ये म्हटलं याची नीट चौकशी म्हणजे जे काही चौकशी नियमाने करायची असते ज्या डिपार्टमेंटनी ती करा, ती त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, FIR पण दाखल केला. 2 FIR वेगवेगळ्या ठिकाणी दाखल झाले. त्याच्यामध्ये एक राज्य सरकारचा तहसीलदार आहे, त्यांनी पण काही चुका केलेल्या आहेत. आपल्या अंडी उगवण केंद्र आहे ना, तिथलं पण बोपोडीचं काही असं चुकीचं केलेलं आहे आणि त्याच्यातून FIR दाखल करून तिघांच्यावर तिघांची नावं पण त्याच्यामध्ये सांगितली गेलेली. काल काहीतरी तिथं छापा पण पडलेला होता, रेड पडलेली होती त्या नोंदणी कार्यालयाच्या तिथं बावधनला. हा, बावधनला. तर ते त्यांच्या पद्धतीनं कामाला लागले. आणि मला वाटतं ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू, आपले पुणे विभागीय आयुक्त, महसूल आयुक्त, जिल्हाधिकारी, नंतर जमाबंदी आयुक्त, जॉईंट असे IGR, ते असे वेगवेगळे लोकांची कमिटी केलेली आहे आणि त्यांना एक महिन्याची काहीतरी मुदत दिलेली आहे आणि काय काय त्यांनी तपासायचं हेही सांगितलेलं आहे. कारण पुन्हा अशा प्रकारचे व्यवहार होऊन त्याच्यामध्ये शासनाचं पण नुकसान होता कामा नये किंवा जे व्यवहार करताच येत नाही, ज्याची नोंदणीच होऊ शकत नाही कागदपत्रावरून, ते पण करण्याच्या बद्दलचं धाडस काहींनी दाखवलेलं आहे. ते कशामुळे दाखवलं, त्याच्यामध्ये कुणी फोन केलाय का, कुणी दबाव आणलाय का, अशा पद्धतीनं ते सगळं तपास करायला सांगितलेलं आहे. आणि त्याबद्दलचा आदेश पण काढला मी, म्हणजे शासनाचा जो आदेश निघतो ते मला ते एक एक कॉपी एक मुख्यमंत्र्याला जाते, दोन्ही DCMला जाते, असे रेव्हेन्यू मिनिस्टर जाते, त्याची कॉपी पण मला मिळाली. त्याच्यावर त्यांनी त्यांचं काम